नमस्कार, मी Anuja shinde. तर मी आज या ठिकाणी मुळाची चटणी बनवलेली आहे. प्रत्येक सोमवारी आपल्या ताटाला ही आपण अवश्य बनवतोच घरामध्ये, फक्त एवढाच फरक असतो की ती बनवण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. तर तुम्ही माझी ही रेसिपी ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल आणि तुमच्या घरातल्यांनासुद्धा खूप आवडेल. मुळा हा ह्या सीझनमध्ये येतो कारण तो आरोग्यासाठी सुद्धा खाल्लेला खूप चांगला असतो, पण मुळा हा तेवढासा असा खाल्ला जात नाही. तर आपण काय करायचं, तर या मुळाची चटणी बनवून खायची, तर आपल्याला ती खूप टेस्टी लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. फक्त एका मुळाची चटणी सुरुवातीला बनवून पहा. तर अगोदर आपण मुळा हा खिसून घेतलेला आहे आणि तो स्वच्छ दोन चार वेळा धुवून घ्यायचा आणि असा सुटसुटीत म्हणजे अगदी मुळा पिळून त्याचं जे खीस केलेला आहे तो मोकळा झाला पाहिजे. त्याच्यात पाण्याचा अंश हा थोडासुद्धा शिल्लक राहिला नाही पाहिजे. मग त्याच्यानंतर आपण पॅन कढई ठेवून दिलेली आहे गॅसवरती, त्याच्यामध्ये आपण एक पळीभर तेल ॲड केलेलं आहे. त्याच्यानंतर जिरे मोहरी ॲड करायचे आहे. तेल हे थोडंसं जास्त घालायचं नाही आहे, कारण मुळाच्या चटणीला तेल हे जास्त तेलकट चटणी चांगली लागत नाही, थोडंसं कमीच तेल वापरायचं आहे. जिरे मोहरी तडतडल्यानंतर आपण लगेचच त्याच्यामध्ये हिरवी मिरची ॲड करायची आहे. तुम्ही या ठिकाणी लाल मिरचीचासुद्धा वापर करू शकता. तर मिरच्या अगदी छान परतू द्या, म्हणजे आपल्या चटणीला टेस्टसुद्धा चांगलीच येते आणि त्या मिरच्यासुद्धा तळल्यानंतर खाण्यासुद्धा खूप चांगल्या लागतात. त्याच्यानंतर लगेच मी या ठिकाणी मुळा घालून घेतलेला आहे. मुळासुद्धा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्याचा पांढरा कलर आहे तर तो अलगद चेंज होतो कलर, इतपत आपल्याला हा मुळा परतून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी माझा मुळा परतून झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा हळद घालायची आहे. मसाला डब्यातला जो छोटासा चमचा असतो त्याने सांगते मी हळदीचं प्रमाण. आणि नंतर हे मिश्रण सर्वत्र आपलं सर्व एक एकजीव करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तुम्ही जर हे मिश्रण अगदीच म्हणजे पाण्याचा जर थोडासा जरी अंश ठेवला मुळाला तरी तुमची चटणी पातळ आणि वेगळी अशी चवीलासुद्धा वेगळीच लागते. त्याच्यामुळं मुळा खिसून स्वच्छ धुवून मग तो हाताने गच्च पिळूनच घ्यायचा आहे आपल्याला. आणि आपल्या या चटणीमध्ये दोन चमचे कूटसुद्धा ॲड करायचा आहे आपल्याला. कूट ॲड ॲड केल्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. आणि ही चटणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. नवीन व्हिडिओ होईपर्यंत जय श्री कृष्णा. आणि शेवटी सर्वात कोथिंबीरसुद्धा ॲड करायची आहे. And thank you for watching.